नमस्कार, मी तन्वी, तुमचं Aaich Vishwa या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बाळाच्या अंगावरची लव काढण्यासाठी काही उपाय. तर या आधीही मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देते. तो भरपूर प्रमाणात पाहिला गेला, त्यामुळे मला असं वाटलं की अजूनही काही उपाय तुमच्यासोबत शेअर करावे. तर आता आपण बघूया यावरचे उपाय. तर बाळाच्या शरीरावरील लव कमी करण्यासाठी तेलाने मालिश करणे हा एक सुद्धा पर्यायी उपाय आहे. सर्वोत्तम परिणामांसाठी सकाळी आणि संध्याकाळी दिवसातून दोनदा मालिश करणे. आणि मालिश करण्यासाठी आपल्या खोबरेल तेलाचा वापर करायचा नाही, त्याच्याने केस निघत नाहीत अंगावरचे. तर ऑलिव्ह ऑइल जे असतं ना, तुम्हाला कुठच्याही ब्रँडचं ऑलिव्ह ऑइल मिळेल, ते आपण वापरावं. त्याच्याने सकाळी आणि संध्याकाळी हळूवार हाताने मसाज करावा, तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये त्याचा परिणाम दिसून येईल. आता दुसरा उपाय, हळद, दूध आणि चंदन पावडर. हळद आणि चंदन पावडर ही तुम्ही आयुर्वेदाच्या दुकानामधूनच घ्यावी, ऑनलाईन मागवू नका. ऑनलाईन भेसळयुक्त हळद आणि चंदन पावडर मिळते, त्यामुळे बाळाची त्वचा ही नाजूक असते, त्यामुळे त्याला इजा होऊ शकते. त्यामुळे तुम्ही आयुर्वेदिक दुकानामधून हळद पावडर आणि चंदन पावडर आणा, ठीक आहे. तर त्याची एक आहे ना पेस्ट तयार करा. जसं आपण बेसनची पेस्ट तयार करतो ना, म्हणजे पा पाणी टाकून, तशी तुम्ही दूध टाकून हळद आणि चंदनची पेस्ट तयार करून घ्या. आणि बाळाला अंघोळ घालण्याच्या अगोदर हे जे पेस्ट जे आपण तयार केली आहे ना, ती जास्त लव ज्या भागाला आहे ना तिथे लावावी आणि दोन तीन मिनटं त्याच्यानेच हळूवार मसाज करावा. मसाज केल्यानंतर ती दोन मिनटं परत सुकून द्यायचं अंगावरतीच, आणि त्यानंतर आपल्या हात जो आहे तो ओला करून त्या हळूवार हाताने ती जी पेस्ट आहे ती काढायला सुरुवात करायची. म्हणजे कोमट पाण्यामध्ये हात टाकायचा आणि ती पेस्ट काढायची. हे असं सारखं करून ती पेस्ट पूर्ण करून आणि मग आपण आपला नॉर्मल जो साबण वगैरे असतो जो बाळाला आपण लावतो तो लावायचा, ठीक आहे. तर आता बघूया आपण तिसरा उपाय. अर्धा कप दुधात दोन ते तीन मोठे चमचे मसूर डाळीचे पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये एक ते दोन चमचे बदामाची पूड घालायची आहे. तर मसूर डाळीचं पीठ हे तुम्ही घरी देखील तयार करू शकता किंवा आयुर्वेदिक दुकानात देखील ते मिळतं. घरी जर तयार करणार असाल तर जेव्हा तुम्ही मसूर डाळ जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करता तेव्हा ती दडदडीत नसावी याची तुम्ही खात्री करून घ्यायला पाहिजे. दडदडीत असेल तर लहान मुलाच्या शरीरावरती लगेच रॅश निर्माण होणार आणि त्यामुळे मुलाला त्रास होईल. त्यामुळे जरी तुम्हाला वाटलं की तुम्ही जी पेस्ट केलेली आहे म्हणजे तुम्ही जे मिश्रण तयार केलं आहे ते दडदडीत झालं आहे, तर ते तुम्ही सरळ एका चाळणीच्या मदतीने गाळून घ्या, म्हणजे तुम्हाला फक्त निव्वळ पावडरच मिळेल. ठीक आहे. तर ते या या पावडरीमध्ये तुम्हाला एक एक ते दोन चमचे बदामाची पूड घालायची आहे आणि या मिश्रणामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बाळाच्या शरीरावरती जसं आपण उपटन लावतो चेहऱ्याला त्याप्रमाणे पूर्ण अंगाला लावायचं आहे. ठीक आहे. अंगाला लावल्यानंतर हे जरा थोडंसं सुकवून द्यायचं, म्हणजे कोरडं होईपर्यंत थांबायचं आणि मग नॉर्मल आपण बाळाला जसं अंघोळ घालतो ती तुम्ही आपण घालू शकता. पण एक लक्षात ठेवायचा की हा जेव्हा स्क्रब आपण काढू पाण्याने तेव्हा तो हळूवार पद्धतीने काढा, जोरजोरात चोळू नका, नाहीतर यामुळे पुरळ येण्याची शक्यता आहे. आता आपण बघूया जर बाळाच्या अंगावरची लव जर गेलीच नाही तर काय करायचं. तर आपल्या बाळाच्या अंगावरची लव जर सहा महिन्यांपर्यंत गेली नाही तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तर तथापि जर सहा महिन्यांमध्ये तुम्हाला बाळाच्या अंगावरच्या लवेचा कलर, रंग जर तुम्हाला बदलताना वाटला तर बाळाला काहीतरी जन्मजात काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो तर इंटरनल, त्यामुळे तुम्ही वैद्यकीय सल्ला घेणं हे गरजेचंच आहे.